नाही म्हणजे तुम्हा कुणाच्या लक्षात आलंय की नाही माहीत नाही. गेल्या 22 दिवसांपासून वाल्मिक कराड विषय सुरू असला तरी तुम्हाला हे नाही जाणवलं का की एकनाथ शिंदे टाइमलाईनवरून हटवले गेलेत? एकनाथ शिंदे जे गेल्या 2.5 वर्षांमध्ये मुख्यमंत्री राहिलेत ते एकनाथ शिंदे डायरेक्ट टाइमलाईनवरून गायब झालेत. सोबतच अजित पवार थोडीफार फ्रंट घेताना दिसतायत, पर एकनाथ शिंदे कुठे दिसेनाशे झालेले आहेत. हे ठरवून होतंय का? आज सुप्रिया सुळेंनी म्हटलंय की आम्हाला फक्त देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडमध्ये दिसतात, बाकी कोणतेच मंत्री दिसत नाहीयेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं तोंड भरून कौतुक आता शरद पवारही करतायत आणि उद्धव ठाकरेही करतायत. पण ज्या 2.5 वर्षांमध्ये एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं ते एकनाथ शिंदे डायरेक्ट टाइमलाईनवरून गायब होणं यामागे कुठेतरी पुन्हा उद्धव ठाकरे ॲक्टिव्ह झालेत असा दाखला जोडला तर चुकीचा राहील का? म्हणजे बघा ना, ज्यावेळी 2.5 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि एकनाथ शिंदे आणि भाजप अशी युती झाली उद्धव ठाकरेंना सोडून, त्यावेळी शरद पवार हे एकमेव असे नेते होते की या अभद्र युतीमध्ये किंवा फोडाफोडी झाल्यानंतर तयार झालेल्या युतीमध्ये जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले होते त्यांना मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा देण्यासाठी भेटले होते, त्यांचं अभिनंदन केलं होतं. आणि त्यावेळी मात्र उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा दिल्या नव्हत्या. अगदी आता उलटं झालंय का? म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा दिल्या नाहीत, त्यांना भेटले नाहीत. मात्र उद्धव ठाकरे हे विधान परिषदेचं अधिवेशनाचं निमित्त साधून उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन त्यांना मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा दिल्या, पण पवारांनी नाही. हा जो तिरकस गुणाकार जोडला जातोय तो गुणाकार असा सांगतोय की फडणवीस सत्तेत आल्यानं पवारांच्या अपेक्षेप्रमाणे घडलं नाहीये आणि ठाकरेंच्याही घडलं नाहीये. पण ठाकरेंना या गोष्टीचं समाधान आहे की किमान आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत आणि एकनाथ शिंदे टाइमलाईनवरून हटलेत. शिंदे नसतील तर ठाकरेंना दुसरे कोणीही चालतील असं काहीसं होतं आणि म्हणून ठाकरे फडणवीस जवळीकता वाढते का? आजचा सामनाचा विषय घ्यायचा झाला तर आजच्या सामनामधून देवेंद्र फडणवीसांवरती स्तुतीसुमने उधळलीत. गडचिरोलीचा विकास होत असेल तर चांगलंच आहे, नाहीतर माजी मुख्यमंत्री फक्त तिथे मोटारसायकलवरून फेरफटके मारायचे. मात्र देवेंद्र फडणवीसांनी आता गडचिरोली समोर जे काही गडचिरोलीत उदाहरण प्रस्थापित करतायत, नक्षलवाद्यांना गुडघे टेकायला लावतायत, ते कौतुकास्पद आहे. हे संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलणं तेही अनपेक्षित नाही का?
कारण गेल्या 5 वर्षांमध्ये हे घडलं नाहीये आणि संजय राऊतांच्या तोंडून देवेंद्र फडणवीसांची स्तुती स्तुमनं निघतील असंही कुणाला वाटलं नव्हतं, कारण ते संजय राऊतच होते ज्यामुळे ठाकरे आणि फडणवीस वेगळे झाले होते. त्यामुळे आता फडणवीसांच्या बाबत गोडोबा करायचा आहे, त्यांच्याबाबत गोडगोड बोलायचंय असे आदेश संजय राऊतांनी ठाकरेंना दिलेत का, हा पुढचा प्रश्न तयार होतो. आणि ठाकरे आणि फडणवीस जुळत असताना जर एकनाथ शिंदेंना टाइमलाइनवरून हटवण्याचा प्लॅन जर होत आहे तर ते येत्या काळामध्ये भाजपला किंवा देवेंद्र फडणवीसांना परवडण्यासारखं आहे का, हाही एक प्रश्न आहे. दुसरं कारण जोडलं जातंय, ठाकरे आणि फडणवीस हे एकमेकांसोबत जुळवून घेतात, त्याला कारण म्हणजे मुंबई महानगरपालिका. इकडची दुनिया तिकडे झाली तरी मुंबईमधून शिवसेना हटायला तयार नाही. मुंबई महानगरपालिकेवरती वर्षानुवर्ष शिवसेनेची सत्ता आणि ही सत्ता सहज उलथवली जाऊ शकत नाही हे फडणवीस ओळखून आहेत आणि त्यामुळेच आता महानगरपालिका आम्ही स्वतंत्र लढणार असं भाजपच्या काही मंत्र्यांकडून बोललं जातंय. ते लक्षात घेता हा स्वतंत्र लढण्याचा नारा सांगतोय की एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना मुंबईमधून साईडलाईन करून पुन्हा ठाकरेंसोबत जुळवून घेऊन तर ही महानगरपालिका लढली जाणार नाहीये ना. या सगळ्या गोष्टींमध्ये जर एकनाथ शिंदेंचा गेम होत असेल तर तो वेळीच एकनाथ शिंदेंना कळत नसावा. इथपर्यंत तरी एकनाथ शिंदे हे असं म्हणता येऊ शकतं की एवढे तरी ते वेडे नाहीयेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंना सध्याच्या घडामोडींमध्ये मुख्यमंत्री झाल्यापासनं म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होईपर्यंत एकनाथ शिंदे नाराज होते. नंतर ते गृहमंत्री पदासाठी अडून बसले होते, ते पदही त्यांना देण्यात आलेलं नाहीये आणि आता तर शिंदे एकदमच जे आहेत ते टाइमलाईनवरून गायब झाले. तिकडे दिल्लीमध्ये अजित पवार शरद पवार यांच्या भेटी होत आहेत, अमित शहा शरद पवार यांच्या भेटी होत आहेत, सुप्रिया सुळे देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करतायत. त्यामुळे विरोधी पक्षात असलेले ठाकरे आणि पवार सरकारसोबत आणि स्पेशली फक्त भाजपसोबत जुळवून घेण्याच्या मानसिकतेत आहेत. शरद पवार आणि अजित पवार तर ते अजूनही कोणी सांगणार नाही की ते एक आहेत की विरोधात आहेत. बोलण्याच्या ह्या गोष्टी राहिल्या की ते कौटुंबिक सख्य वगैरे वगैरे, पण जे 1.5 वर्षांमध्ये बघितलंय ते हेच सांगतं की 1.5 वर्षात ना अजित पवारांच्या आई यांनी हे एकत्रित यावं असं बोलून दाखवलं, ना प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय की एकत्रित आलो तर आनंद आहे. पण हे 1.5 वर्षांनंतर ज्यावेळी अजित पवारांना विधानसभेत चांगलं यश मिळतंय त्यानंतर हे बोललं जातंय, त्याचा अर्थ सांगतोय की या बोलण्याला पवारांचीही सहमती आहेच. आत्ताच्या घडीला जर एकनाथ शिंदेंना टाइमलाईनवरून हटवून जर त्या जागेवरती उद्धव ठाकरेंना रिप्लेस करण्याचा विचार जर भाजपा करत असेल तर तुम्ही सांगा, ही रिप्लेसमेंट भाजपला परवडणारी शहाणपणाची ठरू शकते की बालिश बुद्धीची? कमेंट करा. जय महाराष्ट्र.